राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची तिरंगी लढत होऊन मतदान प्रक्रिया पार झाली. तर मतमोजणी होऊन या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाने बाजी मारली. यामध्ये जनसेवा मंडळाने 21 पैकी 21 जागावर दणदणीत विजय मिळवला. राहुरी तालुक्याची कामधेनू असलेला डॉक्टर तनपुरे कारखाना गेल्या अनेक वर्षापासून बंद अवस्थेत आहे. कारखाना चालू व्हावा असे अनेक सभासदांची मागणी होती. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. सदर निवडणूक बिनविरोध होणे अपेक्षित होते. मात्र या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली विकास मंडळ, तर अमृत धुमाळ, अरुण कडू, अजित कदम, पंढरीनाथ पवार यांचा कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत झाली. दिनांक 31 मे रोजी मतदान झाले, तर दिनांक 1 जून रोजी राहुरी कॉलेज येथे सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली. यावेळी सर्वात प्रथम कोल्हार गटापासून मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सोसायटी मतदारसंघात ब वर्गातून जनसेवा मंडळाचे युवा नेते हर्ष तनपुरे यांचा प्रचंड मताने विजय होऊन त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाने 21 पैकी 21 जागांवर दणदणीत विजय मिळविला, तर शेतकरी मंडळ व कारखाना बचाव कृती समितीला एकही जागा मिळवता आली नाही.
काल झालेल्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक काल झाली. अर्ज भरण्यापासनं मतमोजणीपर्यंत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडलेली आहे. आज जनसेवा मंडळाचे 2121 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहे. खरं म्हणजे काल मतदारामध्ये जो उत्साह होता तो वाखाणण्यासारखा होता आणि त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र राहून निश्चितच आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते पुरे त्या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये सर्व कार्यकर्ते त्यांचे मी आभार मानतो, त्याचबरोबर काही मान्यवर त्यांचेही मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या इलेक्शनमध्ये बऱ्याच प्रकारे मदत त्या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे हे ऋण कधी या ठिकाणी विसरणार नाही राहुरी तालुका की चांगल्या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी झालेली आहे आणि एक चांगला निर्णय या ठिकाणी मिळालेला आहे. एक आणि आपणा सर्वांचे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांनी ही निवडणूक पार पाडली त्यामध्ये मान्य प्रांत साहेब असतील, त्याचबरोबर तहसीलदार साहेब असतील, सर्व त्यांचे सहकारी असतील, त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट यांनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम केले, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि शेवटी आपल्या सर्व मतदारांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
या मोठ्या उत्साहात पार पडलेल्या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सभासदांनी अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखालच्या जनसेवा मंडळाला अत्यंत स्पष्ट अशा बहुमताने विजयी केलेला, बहुतेक 21च्या 21 जागा येतील अशी शक्यता मला दिसते आणि मोठा विश्वास सभासदांनी आदरणीय अरुणसाहेब तनपुरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती दाखवलेला आहे. जे तीनही पॅनल निवडणुकीमध्ये उभे होते त्यामध्ये अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संस्थेचं हित जपलं जाईल ही आशा सभासदांना होती आणि त्यामुळंच हा अत्यंत मोठा विजय सभासदांनी या ठिकाणी अरुणसाहेब तनपुरेंच्या जनसेवा मंडळाला दिलेला आहे. मला खात्री आहे की विजयी झालेलं हे सर्व पॅनल, आमचे सर्व सहकारी हे अत्यंत पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेचा कारभार करतील. हा कारखाना मी मागेही सभेमध्ये बोललो होतो, सांगता सभेमध्ये, की कारखाना चालू करणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखी गोष्ट आहे, ती अजिबात सोपी गोष्ट नाहीये, हे मी सांगता सभेतही बोललो होतो. परंतु एक प्रामाणिक प्रयत्न सर्वात जास्त कुणाकडनं होईल तो अरुणसाहेब तनपुरेंकडनं होईल ही आशा सभासदांना होती. कारण ज्या पद्धतीनं आतापर्यंत ज्या संस्था त्यांनी चालवलेल्या आहेत, मध्ये मार्केट कमिटी असेल, नगरपालिकेमध्ये देखील नगराध्यक्ष म्हणून अत्यंत चांगलं काम त्यांचं होतं आणि या विश्वासाला पात्र राहून सभासदांनी हा कौल दिलाय. मला खात्री आहे की त्यांच्या परीनं अत्यंत परिपूर्ण प्रयत्न ते ही संस्था पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणण्याचा करतील. हे सोपं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. खरं वास्तविक मी सभेमध्ये देखील बोललो होतो की ही जबाबदारी ज्यांचं राज्यामध्ये सरकार आहे, ज्यांचं केंद्रामध्ये सरकार आहे, अशांनी खरं ही जबाबदारी घ्यायला पुढे यायला पाहिजे होतं, परंतु मात्र त्यांनी पॅनल देखील उभा केला नाही. पण ही राज्यात केंद्रात कुठली सत्ता नसताना देखील अरुणसाहेब तनपुरेंनी सभासदांच्या आग्रहास्तव हे शिवधनुष्य उचललेलं आहे. हे अवघड आहे, सर्वच जाणतात, तरी देखील मला खात्री आहे की अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होईल. आणि जसं मी सभेतही बोललो होतो, काही दिवसात नक्कीच राजकारणामध्ये जे काय बदल होत असतात, काय होत असतात, तर हे राजकारण आहे, शेवटी बदल हा नाही, राजकारणात स्पष्ट बोलायचं नसतं. थोड्या दिवसात काही घडामोडी झाल्या तर काय आश्चर्य वाटायला नको.
यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व अरुण तनपुरे तसेच युवा नेते हर्ष तनपुरे हे मतमोजणीच्या ठिकाणी येताच सभासद व कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत मोठा जयघोष केला. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.